पूर्ण पाईप मोकळा केला आहे. तर जिथं फुटलेला आहे ना पाईप तिथं कट टू कट आपल्याला पूर्ण कापायचं आहे. ते झाल्यानंतर बघूया पुढची प्रोसेस. ते बघा हा पाईप आणलेला आहे आपण, सटक पाईप. तिघी पण मॅडम आता भात कापायच्या मागं लागले. कामिनी मॅडम पहिल्यांदा विळा धरता येतो का तुला?
एवढा भात कापलाय.
अरे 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 वा वा वा, एवढा भात कापलाय, खतरनाक. मंडळी झालाय सुरू आता आपला प्रवास. आता सनस्क्रीन लावा नाही तर काय लावा, काळं तर पडणारच आहे, काय विषय नाही.
तो तू जब इधर आया था तो कौन सा गोरा था?
आमच्या रोशन भाऊंचा बोट कापले गेलेलं आहे, तर त्यांची वाईफ आता त्यांना आता काय म्हणतात ते मलमपट्टी करून देऊ राहिले. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललोय मी उपनेर घेऊन भात काढण्यासाठी. आता त्या ठिकाणी मी पोहोचलोय आणि त्यांची सगळी तयारी झाली, ताडपत्री वगैरे आथरून. मग मी पण उपनेर दिलं जागेवर लावून आणि क्रॉस जोडायला लागलो. क्रॉस जोडून झाल्यानंतर आपल्याला माहीतच आहे काय करायचं असतं ते. परत गेलो मी तिथं पायरी खोलण्यासाठी, पायरी खोलायला लागलो. नट तर जाम झाला होता, पण मग केला पूर्ण पूर्णपणे मोकळा आणि खाली. आणि ती दांडी आपण सपोर्टसाठी केली होती ना, ती पण खाली. आपलं रेडिएटर हीट खूप होतं राहतं, त्यामुळं ते पाणी बाहेर फेकतं, म्हणून मी ते बोनट ओपन करून दिलं आणि म्हणजे जेणेकरून ते कूल राहील.
वाकून दिली.
आणि ते कूल करण्यासाठी पाण्याचा ड्रम सोबत असतोच. आणि जी गोण आहे ना ती मी मागं लावतोय तिथून, आपले जे फोकळा म्हणून असतं ना, म्हणजे तो फक्त भात असतो पण मध्ये तांदूळ नाही राहत, ते बाहेर पडतं. पण मग काही काही वेळेस आपलं भात पण बाहेर थोडा नॉर्मल पडतो, तो वाया जाऊ नये म्हणून मी तिथं गोण लावून दिली आहे. आता जिथून तणस बाहेर फेकली जाते तो पत्रा आपण खाली करूया, नाही तर जागच्या जागी तणस पडेल, त्यासाठी मी पत्रा खाली केला. आणि दुसऱ्या साईडने आपली शिबली जिथून आपण जो भात टाकणार आहे ना तो सुद्धा पत्रा खाली केला. आता आपला सेटअप झालेला आहे तयार एकदम मस्तपैकी, उट्या वगैरे सगळं लावून दिलेलं आहे, ताडपत्र काही व्यवस्थितपणे सगळं पार पडलेलं आहे. तर आता आपण करू चालू ट्रॅक्टर. बघा पंधराचा स्पीड दिलेला आहे मी, आणि नंतर ते शिबलीमध्ये भात टाकताय आता. तर इकडच्या साईडला बघा मस्तपैकी तणस बाहेर फेकली जाते, दिसली का? <clears throat> वारा तसा एकदम परफेक्ट आहे, त्याच्यामुळं योग्य दिशेने तणस पडती बाहेर. मंडळी झालाय सुरू आता आपला प्रवास. आता सनस्क्रीन लावा नाही तर काय लावा, काळं तर पडणारच आहे, काय विषय नाही. मागं चालू झालाय भात आता, आता एका ठिकाणी बसून घेतो. आणि ट्रॅक्टरवर रेडिएटर गरम झालं का पाणी बाहेर फेकतं का मग हळूहळू त्याच्यावर आपल्याला कूल करण्यासाठी जो पाण्याचा ड्रम भरून आणलाय ना आपण, तो त्याच्यावर थोडा थोडा करून ओतूया. आता तोवर बसूया, धरला येऊन लागू राहिलाय. चला मंडळी भात मळून आले मी एवढ्यात. आता ट्रॅक्टर तिथं लावून दिले आपल्या उपनेर आणि आता आपले घरचे गेले तर सगळे भात कापायला. तर बघूया आता कसं काय कापताय ते. मॅडम पहिल्यांदा भात कापताय, तर जाऊया आपण बघायला. तर आज आपल्याला भात कापायचा आहे. जो पडला होता ना आपला शेतामध्ये, जो वाऱ्याने वगैरे पावसाने डायरेक्ट जमिनीला पडला होता ना, टेकला होता, तो आपल्याला कट करायचा आहे. तो मशीननी कापले नाही जात, त्याच्यामुळे आम्ही सगळे आले. तर इथं बघा मॅडम आता स्टूलवर बसलेले आहेत. कामिनी मॅडम, गायत्री मॅडम, आई आहे तिथं, रोशन आहे आणि आता अजून आपली मम्मी साहेब येणार आहेत. तोपर्यंत आपण मग कापून घेऊया. बाकीचं मशीनने कापले आणि एवढे कुंडे आहे ना, दोन दोन एक कुंड्या त्या पूर्ण खाली जमिनीला सपाट लेवल झाले, त्या कट करायच्या आपल्याला. तर तर आता भेटूया. तर बघा इकडचा जो भाग आहे ना तो चांगला आहे, पण मग बाकीचा एवढा सगळं तर असं पडून गेलं आहे.
कोणता भाग चांगला दिसतोय तुम्हाला?
काय
कोणता भाग चांगला दिसतोय?
कोणता म्हणजे तो साईडला कोपऱ्याला आहे तो. तर चला अभी बिल्डिंग आहे. रोशन पण कसा खतरनाक कापूर राहिला.
माझा विया
काय तुला पाहिजे? आम्ही बघा पाण्याचे जार वगैरे भरून आणलेले आहेत, विळे पण आणलेले आहेत आणि अभी हम भिडेंगे. चलो आता या ठिकाणी आमच्या आई साहेबांचं आगमन झालेलं आहे मोठ्या थाटामाटात.
मग अशी तर मम्मीजी
तुला काय करायचं आहे, तू तुझं काम कर ना. मोठे एक दिवस भात कापायला आले तर फार नवल जपला. ए ए कंट्रोल.
एक दिवस नाही, दोन दिवस.
दोन दिवस झाले. किती किती रुपये रोज आई, किती रुपये रोज द्यायचे यांना?
पाचशे पाचशे रुपये झाले. नाही काय नाही होत काही.
पाचशे पाचशे देऊन टाकूया चल.
भात खायला नाही मग. हा
हां भात नाही खायचा मग रोजच तुम्हाला. हे घेऊन ये ना, घेऊन ये ना स्टूल.
म्हणजे नाही
ये ना, आण ना, आण ना स्टूलवर बसून कापून बघू ना. अण्णा तर आपण स्टूलवर बसून बघूया, केव्हा केव्हा दम लागल्यावर बसूया. हे ट्रायल इकडं आण. माझ्या ट्रॅक्टरवर बसून बसून कंबर जाम झाली. आमच्या मॅडमनी चॉकलेटचा स्टॉक आणलेला आहे. हा बघा डायरेक्ट पिशवीमध्ये भरून आणला. दे मला एक
कोणता देऊ?
दे, कोणता पण दे
स्ट्रॉबेरी
दे
आहे का ते?
दे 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 दे.
आंबट लागत.
आमच्या रोशन भाऊंचा बोट कापले गेलेलं आहे, तर त्यांची वाईफ आता त्यांना आता काय म्हणतात ते मलमपट्टी करून देऊ राहिले.
आणि आपलं एवढं कापून झाले. आता आमच्या मॅडम मला पाणी देऊ राहिले जबरदस्त.
बिनकामाचं आलंय.
ए ऑर्डर आले तर निघून जाय ना. आय ग. चला मंडळी, भाता कापून <coughs> जाम झाले. आपल्याला पांडव भाऊने आता मस्त की थम्सअप आणलेला आहे आणि आपली आत्या सुद्धा आलेली आहे बा इकडच्या साईडला. दिसली का? मलाच नाही दिसली. हा आहे आहे आली. पांडुभाईनी बा सोडा आणलेला आहे मस्त की. आई पक्की भांडते कामाचा काय को
बगडा बगडा आहे तसा इळा आहे.
दे रे भाऊ लवकर. एवढा कापलाय अजून तर भरपूर बाकी आहे.
आज वेळा कमी पडतील, आज वेळा कमी पडतील.
हा वा वा वा. नाही मग तू सांगशील तर मग मी तू माझा वेळा तुला देतो.
नाही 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 आई घ्यायचा ना.
येस येस
हा
ठीक आहे. मला पण विषय असा आहे का विळा पाजवायचा आहे तर कानच घेऊन आता मॅडम विळा पाजवत आहे खतरनाक. बाकी पांडवभाईन तर खतरनाक पहिल्यांदाच म्हणे मी तर भात कापायला आलोय, जबरदस्त त्यांनी कापला. आता हा सगळं असं वाटतं का भात कापलेला आहे, पण तो कापलेला नाही एवढा आपल्याला कापायचा आहे. बघ पूर्ण सो गया है वो भात देखो. नरो भाऊ एवढा कापत आणलाय मी देखो. तर मंडळी एक कुंडी झालेली आहे आमची. पांडुभाईंनी एकदम खतरनाक इथं भात कापलेला आहे. हा आपला हा प्रभू भाई त्यांनी एक नंबर काम केलं आहे आणि कामिनीने काहीच काम नाही केलंय. अरे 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 नाही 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 दोन कुंड्या तिनेच कापलेल्या आहेत, खूप कष्टाने कापलेल्या आहेत तिने, खरोखरच कापलेले आहेत, मी खोटं नाही बोलत. आता ती साहित्य आणते तिथं आणि आपल्याला जेवायला जायचं आहे. तिकडच्या साईडला बघा सावली आहे तिथं. आणि नंतर हे खालती कुंडी दिसते ना, ते उभे जे भात आहेत ना ते कापायचे आहेत आपल्याला. चला तर आता थोडी विश्रांती घेऊया आणि निघूया. तो आणलेलं आहे आपल्या शिदा भाकरी. अरे रे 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 खतरनाक.
असा इथं त्या आहेरच दिलाय.
वरची कुंडी कापून झाली, खालच्या कुंडीत आले आता. आणि बघा इथे चिखल किती खतरनाक आहे बोगस. तर अजून एक कुंडी कापायची आज आपल्याला. तीन वाजलेत आणि या मॅडम घरी जात होत्या तर रिटर्न आल्या नि निम्म्यापासून, म्हणजे तरशा बिरशा येईल. आता इथं भर दिवसा कुठं काय येणार आहे, सगळं मोकळंच आहे. जाऊ दे आता आपण आपल्या कामाला भेटूया. तर मंडळी भात कापून झालं आहे, थोडं राहिलं आहे आता. आणि नेमकी असा विषय झाला का ही पाईपलाईन नेमकी आपली आता दरवर्षी माती वाहून वाहून सगळं पाईपलाईन वरती येत चालली आहे. तर ते ट्रॅक्टर गेला होता त्याच्यावरती आणि फुटून गेला पाईप. तर आता मी आणले जॉईंट वगैरे जॉईन करण्यासाठी नाही का.
आणि आपले पांडू भाई आणि साहिल भाऊ आता कट करू राहिले तिथं पाईप आणि आपण तो जो सटक पाईप आणला आहे ना तो त्याच्यात द्यायचा आहे. तर आता चला दाखवतो कसं आम्ही बसवतो पाईप ते. सगळ्यात आधी आम्ही इथलं ख खोदून घेतलं होती माती आणि पूर्ण पाईप मोकळा केला आहे. तर जिथं फुटलेलं आहे ना पाईप तिथं कट टू कट आपल्याला पूर्ण कापायचं आहे. ते झाल्यानंतर बघूया पुढची प्रोसेस. हे बघा, हा पाईप आणलेला आहे आपण सटक पाईप. तो एका साईडला एक हा इकडच्या साईडचा पाईप उचलायचा आणि एक साईडने पूर्ण द्यायचा सरकवून आणि मग खाली करायचा, मग परत तिकडच्या पुढं साईडने सरकवून द्यायचा, मग जॉईन होऊन जाईल. नंतर आपण माती वगैरे टाकूया. चला तर तर मंडळी आपला पाईप फिट झालेला आहे. आता आम्ही निघालेलो आहे. साहिल भाई आहे, सगळं साहित्य ते व्हिडिओ काढताना आली, त्यासाठी आपल्याला मेन कॅमेराच पाहिजे. जाऊ दे, चला निघूया आता आपण घरी.